जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी नजीकच्या वाळवा शिराळा भागातील युवा कलावंतांनी निर्मित केलेल्या तेंडल्या या प्रेरणादायी चित्रपटाचा विशेष शो मंगळवार एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता येथील फॉर्च्यून मल्टिप्लेक्स येथे आयोजित करण्यात आला. क्रीडा पत्रकार सुनंदन लेले प्रस्तुत आणि सचिन जाधव दिग्दर्शित या चित्रपटाने मानाचे सहा पुरस्कार मिळवले असून त्यामध्ये एक राष्ट्रीय आणि पाच राज्य पुरस्कारांचा समावेश आहे. तेंडल्या आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत हा चित्रपट रसिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी येथील मनोरंजन मंडळ, रोटरी क्लब इचलकरंजी सेंट्रल व अभा मराठी नाट्य परिषद इचलकरंजी शाखा आणि अश्वमेध मोशन पिक्चर्स यांनी याचं आयोजन फॉर्च्यून ग्रुपच्या सहकार्याने केलं. हा चित्रपट क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या जीवनावर आधारित नाही, मात्र त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन दोन पिढ्यांची गोष्ट यामधून मांडली आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या सचिन तेंडुलकरने आपल्या दर्जेदार खेळाने सर्व जगभर आपलं आणि आपल्या देशाचं नाव केलं. हा इतिहास आपल्या जुन्या पिढीने अनुभवला. या पिढीशी आणि त्यांच्या काळाशी भावबंध जोपासणारा हा चित्रपट स्वतः तेंडुलकर यांनी पाहिला आणि कलाकारांना प्रोत्साहन दिलं, त्यांच्या गुणवत्तेचं कौतुक केलं. कोरोना काळामुळे हा चित्रपट जास्त रसिकांपर्यंत पोहोचला नाही, पण ही दर्जेदार आणि पारितोषिक प्राप्त कलाकृती अधिकाधिक विद्यार्थी आणि रसिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी दिग्दर्शक व निर्मात्यांनी हा उपक्रम हाती घेतला. या सहकार्य करण्यासाठी इचलकरंजी शहरातील शैक्षणिक आणि क्रीडा संस्था पदाधिकाऱ्यांसाठी हा विशेष शो आयोजित केला. निमंत्रित प्रवेशिकेसाठी इच्छुक संस्था प्रतिनिधींनी मनोरंजन मंडळ, दातेमळा, इचलकरंजी येथे संपर्क साधावा असं संयोजकांतर्फे आवाहन करण्यात येत आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.